बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी मराठी साहित्य संमेलनाच्या मंचावरून ठाकरे गटावर टीका करणाऱ्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांना खडे बोल सुनावलेत. पीठासीन अधिकाऱ्यांनी एखाद्या विषयावर स्वतःचे प्रतिकूल मत असले तरी आपली मर्यादा पाळावी असं त्यांनी म्हटलं आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेच्या उपनेत्या तथा विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे गटात गिफ्टच्या मोबदल्यात पदं मिळत असल्याचा आरोप केला होता. अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या निमित्तानं त्यांनी हे विधान केलं होतं. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकारणात एकच वावटळ सुटली असताना विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांनी त्यांना स्वतःच्या मर्यादा सांभाळून बोलण्याचे खडे बोल सुनावलेत. विधान परिषदेचे सभापती आणि उपसभापती हे पद घटनात्मक आहे. कायद्याच्या दृष्टिकोनातून हे पद उच्च आहे, त्याची प्रतिष्ठाही वेगळी आहे, त्यामुळे त्याचा आदर बाळगला गेलाच पाहिजे. पीठासीन अधिकाऱ्याने एखाद्या विषयावर स्वतःचं मत प्रतिकूल असलं तरी आपल्या मर्यादा पाळल्या पाहिजेत असं राम शिंदे यांनी म्हटलंय. राम शिंदे यांनी यावेळी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अहिल्यानगर जिल्ह्याचं विभाजन होणार नाही या विधानाचाही समाचार घेतला. अहिल्यानगर जिल्ह्याचे विभाजन होणार नाही हे विखे पाटलांचं वैयक्तिक मत असू शकलं, पण जिल्हा विभाजनाचा विषय सभागृहात उपस्थित झाला तर त्या चर्चेला कशी कलाटणी देता येईल हे जिल्ह्याचा प्रतिनिधी म्हणून मी पाहिल असं ते म्हणालेत. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात राज्य सरकारच्या वतीनं विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली. संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्याची मागणी केली होती. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी आपल्या विविध मागण्यांसाठी मस्साजोग इथं ग्रामस्थांसोबत अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या भूमिकेकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. ग्रामस्थांच्या मागण्यांमधील प्रमुख मागण्यांमध्ये उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्याची मागणी होती. त्यानुसार आता राज्य सरकारच्या वतीनं ही मागणी मान्य करण्यात आली आहे. यासंबंधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. यामध्ये त्यांनी म्हटलंय की बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख हत्या प्रकरणी महाराष्ट्र सरकारतर्फे ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची विशेष सरकारी वकील म्हणून तर ॲडव्होकेट बाळासाहेब कोल्हे यांची सहाय्यक विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महायुती सरकारने सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून ज्येष्ठ विधिज्ञ उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. त्यांची नियुक्ती देशमुख कुटुंबियांच्या मागणीनुसार करण्यात आली आहे. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी या नियुक्तीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. उज्ज्वल निकम यांची देशमुख हत्या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून झालेल्या नियुक्तीवर आनंद व्यक्त करण्यापूर्वी कृपया सत्यता नीट समजून घ्या.
याच निकम यांचे चिरंजीव धनंजय मुंडे यांची केस लढवत आहेत, असं त्यांनी म्हटलं आहे. सुषमा अंधारे यांनी या प्रकरणी एका फेसबुक पोस्टद्वारे आपली विस्तृत भूमिका विशद केली आहे. त्यात त्यांनी उज्ज्वल निकम यांनी लढलेल्या केसमध्ये न्याय मिळत नसल्याचं सूचित केलंय. सुषमा अंधारे आपल्या पोस्टमध्ये म्हणतात, संतोष देशमुख हत्या प्रकरणांमध्ये सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र या नियुक्तीवर आनंद व्यक्त करण्याआधी कृपया सत्यता नीट समजून घ्या. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा रोजी नागपूरपासून सदतीस किलोमीटर अंतरावर तुमसर तालुक्यातील खैरलांजी गावामध्ये भोतमांगे हत्याकांड घडलं होतं. सिद्धार्थ गजभिये या गावातील एका दलित व्यक्तीचे शेतातील रस्त्यावरून स्थानिकांशी भांडण झालं. या हल्ल्यातून बचावलेल्या या गजभियेने कामठी गावात जाऊन पोलिसात तक्रार दिली आणि या तक्रारीमध्ये साक्षीदार भैयालाल भोतमांगे आणि सुरेखा भोतमांगे झाले. गावकऱ्यांनी राग मनात धरला आणि भोतमांगेच्या झोपडीवर हल्ला चढवला, ज्यात पत्नी सुरेखा, मुलगी प्रियंका आणि दोन मुलं रोशन आणि सुधीर यांच्या हत्या झाल्या. अल्पवयीन प्रियंका हिच्यावर अमानुष सामूहिक बलात्कार करून हाल हाल करून मारलं गेलं. या प्रकरणी सरकारी वकील नेमले होते उज्ज्वल निकम. महाराष्ट्रात पेशवाई किंवा मोगलाई आहे का, असा संतप्त सवाल उपकारकार लक्ष्मण माने यांनी इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याच्या धमकीवर उपस्थित केलाय. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देणारा पुरोहित वर्गातला आहे. जीवे मारणं एवढं सोपं असेल तर तू राहुल सोलापूरकर आणि ब्राह्मण संघाचे कुणी असतील तर त्यांनी फक्त सावंतांच्या केसाला धक्का लावून दाखवावा, मग तुम्हाला कळेल आम्ही काय आहोत. फडणवीसांचे म्हणजे हे पेशव्यांचे राज्य नाही, असं ते म्हणालेत. छावा चित्रपट विरोधात भाष्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकर नामक एका व्यक्तीने इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी दिल्याची गंभीर बाब उजेडात आली आहे. सावंत यांनी स्वतः या प्रकरणी एक ऑडिओ क्लिप सार्वजनिक केली आहे. मुख्यमंत्र्यांचं नाव घेऊन प्रशांत कोरटकर नावाचा एक परशुरामी ब्राह्मण धमक्या देत आहे. मला अशा धमक्या नवीन नाहीत, पण या लोकांच्या मनात शिवाजी महाराजांविषयी किती विष भरलंय हे झोपलेल्या मराठा बहुजनांना समजावं म्हणून मी ही रेकॉर्डिंग व्हायरल करत आहे, असं सावंत यासंबंधी म्हणाले होते. लक्ष्मण माने म्हणाले, इतिहास संशोधक इंद्रजित सावंतांना धमकी देणारा पुरोहित वर्गातला आहे. जीवे मारणं एवढं सोपं असेल तर तू राहुल सोलापूरकर आणि ब्राह्मण संघाचे कुणी असतील तर त्यांनी फक्त सावंतांच्या केसाला धक्का लावून दाखवावा, मग तुम्हाला कळेल आम्ही काय आहोत. मुख्यमंत्र्यांच्या जीवावर जीवे मारण्याच्या धमक्या देत असाल तर महाराष्ट्रात पेशवाई मोगलाई आहे का, असं म्हणत लक्ष्मण माने यांनी थेट यासंबंधी मुख्यमंत्री फडणवीस यांनाच लक्ष्य केलंय.
उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी जाणाऱ्या साड्या, परफ्यूम, एसी, पेट्रोलही उमेदवारांकडून दिलं जातं. ज्यांना शिवसेनेचा इतिहास माहिती अशा सर्वांना हे सत्य माहिती असल्याचा आरोप भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी केलाय. यामुळे एकनाथ शिंदे यांनी नीलम गोऱ्हे यांची पाठराखण करायला हवी असंही राणे यांनी म्हटलंय. नीलम गोऱ्हे जे बोलल्या ते सत्य होतं, त्यामुळेच मातोश्रीवरील बहिणींना ते झोंबलं असा आरोपही त्यांनी केला. शिवसेनेचा इतिहास ज्यांना ज्यांना माहिती आहे त्यात नारायण राणे असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, जे जुने शिवसैनिक आहेत त्या प्रत्येकाला नीलम गोऱ्हे जे बोलल्या ते सत्य असल्याचं माहिती आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी गोऱ्हे यांची पाठराखण करायला हवी. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांची असंख्य बिलं ही एकनाथ शिंदे यांनी देखील भरलेली असल्याचा दावा मंत्री नितेश राणे यांनी केलाय. उद्धव ठाकरे यांच्या घरी जाणाऱ्या साड्या, परफ्यूम, गाडीचं पेट्रोल, खाजगी विमानाचे बिल तसंच घरातील एसी देखील त्यांचा नाही, हे सर्व आम्हाला माहिती आहे. त्यामुळे कधीतरी त्यांनी खुल्या रंगमंचावर येऊन चर्चा करावी अशी मागणी देखील राणे यांनी केली आहे. हे सर्व आम्ही पुराव्यासकट द्यायला तयार आहोत. नीलम गोऱ्हे या काहीच वाईट बोललेले नाहीत, मात्र मातोश्रींच्या बहिणींना ते सत्य असल्यामुळे झोंबलं असल्याचं राणे यांनी म्हटलंय. पातळी नसताना देखील केवळ जातीच्या राजकारणासाठी नरेंद्र मोदी सरकारनं अलीकडच्या काळात काही लोकांना भारतरत्न दिलाय. त्याऐवजी देशात दोनच हिंदू हृदय सम्राट होऊन गेले आहेत, एक स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर आणि दुसरे बाळासाहेब ठाकरे. या दोघांनाही एकाच वेळी भारतरत्न देण्यास नरेंद्र मोदी सरकारला काहीही हरकत नसल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे भाजपचं सरकार आहे. सरकार कलम तीनशे सत्तर रद्द करू शकतं तर भारतरत्न देण्यास काय हरकत आहे असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केला. फडणवीस सरकारनंही यासंबंधीचा ठराव लवकर केंद्राकडे पाठवावा अशी मागणी देखील राऊत यांनी केली आहे. आज वीर सावरकर यांचा स्मृतिदिन आहे. वीर सावरकर हे महान लेखक, कवी, स्वातंत्र्यवीर, क्रांतिकारक होते. त्याच्याविषयी कुणाच्या मनात शंका असेल तर त्यांनी स्वातंत्र्याचा इतिहास वाचायला हवा. वीर सावरकर यांच्या गीताबद्दल त्यांना जो पुरस्कार दिला जातो तो स्वागतार्ह निर्णय असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मात्र या देशात दोनच हिंदू हृदय सम्राट होऊन गेले आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर आणि बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाला नवी दिशा दिली आहे. बाकी सर्व त्यांचेच पुण्य खात आहेत, त्यांच्या पुण्यावरच जगत आहेत. हिंदू हृदय सम्राट सावरकर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्याचा ठराव महाराष्ट्र सरकारनं केंद्र सरकारकडे पाठवायला हवा. पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी वीर सावरकरांना प्रेरणासूत्र मानतात तर कधी बाळासाहेब ठाकरे यांना मानतात. त्यांनीही लवकर या दोघांना भारतरत्न देण्याची मागणी राऊत यांनी केली आहे. राज्यातील मंत्र्यांचे पीएस आणि ओएसडी नेमणुकीवरून राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलेल्या विधानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सडेतोड उत्तर दिलं होतं. त्यानंतर याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती. तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर ओएसडी खाजगी सचिव नियुक्तीचे आरोप झाल्यानंतर तातडीनं आज अनेक मंत्र्यांचे ओएसडी खाजगी सचिवांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे.
सध्या राज्यातील पाच मंत्र्यांचे ओएसडी आणि दोन मंत्र्यांच्या खाजगी सचिवांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे. तसंच अद्यापही अनेक मंत्र्यांच्या ओएसडी आणि खाजगी सचिवांची नियुक्ती बाकी असून मंत्र्यांनी दिलेल्या नावाची छाननी करून मगच नियुक्ती केली जाणार असल्याची माहिती आहे. मंत्री गणेश नाईक, मंगलप्रभात लोढा, आशिष शेलार, माणिकराव कोकाटे आणि बाबासाहेब पाटील यांच्याकडे विशेष कार्य अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मंत्री जयकुमार रावल आणि इंद्रनील नाईक यांच्या खाजगी सचिवांच्या नियुक्तीचे सामान्य प्रशासन विभागाकडून आदेश जारी करण्यात आले आहेत. राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आपल्याला हवे असलेले ओएसडी आणि पीएस मिळत नसल्याचं सांगितलं होतं. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते, पीएस आणि ओएसडी नेमण्याचा अधिकार हा मुख्यमंत्र्यांचा असतो. या संदर्भातील प्रस्ताव मंत्री मुख्यमंत्र्यांकडे पाठवतात आणि अंतिम निर्णय मुख्यमंत्री घेतात. हे नव्यानं होत नाही. कॅबिनेटच्या बैठकीत मी अगोदर सांगितलं होतं, तुम्हाला पाहिजे ते नाव पाठवा, मात्र ज्यांचं नाव फिक्सर म्हणून किंवा चुकीच्या कामात सहभागी असणाऱ्यांना मी मान्यता देणार नाही. कोणीही नाराज झाला तरी त्याला मान्यता देणार नाही. महसूल विभागाला गतिमान, लोकाभिमुख आणि व्यापक करण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी कंबर कसली असून काही वर्षांपूर्वी निवड श्रेणी मिळूनही पदोन्नती आणि पदस्थापनेच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील साठ अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांना पदोन्नती देऊन त्यांची तातडीनं पदस्थापना करण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय सोमवारी घेतला. याबाबतचा आदेश जारी करण्यात आलाय. उल्लेखनीय असं की महसूल विभागातील सेवा ज्येष्ठता यादी दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध केली. विविध कारणांनी ही यादी तब्बल तीन वर्ष प्रलंबित होती. त्यानंतर लागलीच निवड यादी आणि आज साठ अधिकाऱ्यांना पदोन्नती देऊन त्यांची नेमणूकही करण्यात आली. या निर्णयामुळे महसूल अधिकाऱ्यांकडून चांगल्या कामाची अपेक्षा करतानाच आता महसूल मंत्री त्यांच्या आस्थापनाविषयक बाबींवरही लक्ष ठेवून असल्याचं दिसून येत आहे. विशेष म्हणजे महसूल मंत्री बावनकुळे यांनी विद्यार्थी वर्गासह सामाजिक आरक्षण घेऊन निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांना तसंच नोकरी इच्छुकांनाही मोठा दिलासा दिलाय. राज्यात साठ अतिरिक्त जिल्हाधिकाऱ्यांची केवळ नियुक्तीच केली नसून या अधिकाऱ्यांपैकी एकोणतीस अधिकाऱ्यांना जिल्हास्तरीय जात पडताळणी समितीचे अध्यक्ष म्हणून पदस्थापना दिली आहे. जात पडताळणी समिती अध्यक्षांची ही एकोणतीस पदं काही वर्षांपासून विविध कारणांनी रिक्त होती. त्यांचा अतिरिक्त कार्यभार दिला होता, त्यामुळे या समितीच्या कामकाजावर परिणाम झालेला दिसून येत होता. पाहिजे त्या जलदगतीनं काम होत नव्हतं. आजच्या या निर्णय आणि नियुक्तीमुळे जिल्हास्तरीय जात पडताळणी समितीचं कामकाज जलद होईल. जात पडताळणी समितीकडे निर्णयाविना रखडलेली ओबीसी, व्हीजेएनटी आणि एनटी संवर्गातील जात पडताळणीची अनेक प्रकरणं आता तातडीनं मार्गी लागतील.